आदिवासी आरक्षण बचावाच्या मोर्चासाठी उपस्थित असलेले सर्व आदिवासी नेते, आमदार, खासदार, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच सदस्य व माझ्या तमाम आदिवासी बांधवांनो, आज हा आपल्या आरक्षणावरती जे इतर समाज, बंजारा असो, धनगर असो, जे समाज टपलेले आहेत यांना विरोध करण्यासाठी हा मोर्चा आपण आयोजित केलेला आहे. आज हा हे जे समाज आहे हे कुठल्या तरी गॅझेटच्या आधारे आपल्या समाजामध्ये घुसू पाहत आहेत, तर त्या समाजाला माझं सांगणं आहे, जर तुम्हाला गॅझेटच्या नुसार जर आरक्षण घ्यायचं असेल तर हैदराबादला जा. आमचा देश आहे तो संविधानानुसार चालतो, त्यामुळं ते तुम्हाला जर आरक्षण पाहिजे असेल तर हैदराबादला जाऊन घ्या. आमचा देश आहे हा संविधानानुसार चालतो, त्यामुळे कोणी आमच्या समाजामध्ये घुसखोरी करणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ. आज आपल्या समाजावरती मोठं संकट आलेलं आहे. ज्या पेसा भरती आहेत त्या रखडलेल्या आहेत. ज्या पेसा भरती पूर्वीपासून दोन हजार चौदा ला लागू केला आपल्याला, परंतु ती भरती झाली नाही आणि त्यानंतर बाह्य स्रोताद्वारे भरती चालू केलेली आहे, ही बंद झाली पाहिजे. आपला मूळ आदिवासी आहे तो खऱ्या विकासाच्या प्रवाहात आणायचा असेल तर पेसा भरती झाली पाहिजे, या ठिकाणी रोजगार आला पाहिजे, परंतु हे होताना दिसत नाही. समाज बांधवांना तुम्हाला माझी विनंती आहे, जर हे असंच होत राहिलं तर आपल्याला विरोध करण्यासाठी एक पाऊल उच- मोठं उचलावं लागेल. ज्याच्या गावातून महामार्ग जात असेल त्याने महामार्ग अडवा अडवायला लागतील. ज्याच्या ज्याच्या गावामध्ये, ज्याच्या एरियात डॅम आहेत ते डॅम फोडावे लागतील. ज्याच्या एरियात रेल्वे आहे ती रेल्वे खोडून फेकावी लागेल. हे आपल्याला काम करायचं आहे. येत्या काळात जर हे असं चालू राहिलं तर तर आपल्याला ही पुढची तयारी चालू ठेवावी लागेल, अन्यथा आपल्याला आपल्यामध्ये इतर समाज घुसवतील. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी तयार राहायचं आहे आणि सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी उपस्थिती लावली त्याबद्दल मी सर्व आदिवासी समाजाच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय आदिवासी.
सरकार देश का चालक है, सरकार देश का चालक है, आदिवासी देश का मालक है, सरकार देश का चालक है, आदिवासी देश का मालक है. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षक परमनंट भरती झालीच पाहिजे, शिक्षक परमनंट भरती झालीच पाहिजे. आश्रम शाळा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. आश्रम शाळा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. किचन सेंटर बंद करा, बंद करा, बंद करा. किचन सेंटर बंद करा, बंद करा, बंद करा. ताजे जेवण आमच्या मुलाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. ताजे जेवण आमच्या मुलाला मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. बंजारा धनगर हटा, बंजारा धनगर हटा, आदिवासी एकजुटीचा विजय असो. आदिवासी एकजुटीचा विजय असो. कोण आला रे कोण आला? आदिवासींचा वाघ आला. कोण आला रे कोण आला? आदिवासींचा वाघ आला. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. गोलपट्याचा सातबारा झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. गोलपट्याचा सातबारा झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जल जंगल आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
बिरसा मुंडा करा पुकार, बिरसा मुंडा करा पुकार, ए, राघोजी भांगरे करा पुकार, ए, तंट्या मामा करा पुकार. जमात भारी, जगात भारी,
आदिवासी लय भारी.
आदिवासी लय भारी. जमात भारी, जगात भारी,
आदिवासी लय भारी.
जमात भारी, जगात भारी,
आदिवासी लय भारी.
सरकार देश का चालक है,
आदिवासी देश का मालक है.
सरकार देश का चालक है,
आदिवासी देश का मालक है.
एक तीर.
आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, कुणाच्या बापाचं.
हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. पाहिजे.